नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत किकवी या ठिकाणी अ, बैल बाजारात. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक बाजारात म्हैस आलेली आहे. तर या म्हैसीची संपूर्ण प्रकारे माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू आणि अ, त्यांचे मालकही आपल्यासोबत आहेत, अ, त्यांच्याशी बोलून या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करू. अ, नमस्कार काका.
नमस्कार.
अ, काका म्हैस तुमची? हा बरं, काय म्हशीचं काय किती येत झाल्यात काय?
आमचे पहिल्या येताचे.
पहिल्याच येताची ना?
हा.
आणि अं, आता काय गाभण आहे का कशी काय?
गाभण आहे.
गाभण आहे ना?
गाभण.
किती महिन्याची?
आता यायला पंधरा दिवसात.
यायला आहे पंधरा दिवसात.
हा.
आणि काका काय द्यायची कशी काय, कितीला काय?
सांगायला नव्वद हजार.
बरं, सांगायला नव्वद हजार आहे, म्हणजे बसल्यानंतर काय कमी जास्त होऊ शकतं.
होईल ते सत्तर पंच्याहत्तर.
बरं, सत्तर पंच्याहत्तर पर्यंत होईल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही म्हैस अं, अं, गाभण आहे, म्हणजे आता यायलाच आहे. त्यांनी सांगितले नव्वद, पण ते म्हणतायत की बसल्यानंतर सत्तर पंच्याहत्तर पर्यंत बी होऊन जाईल. तर अं, म्हैस कुणाला घ्यायची असेल तर अं, नक्की संपर्क करा. अं, काका तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास शहात्तर एक्कावन्न तेहतीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास शहात्तर एक्कावन्न तेहतीस. बरं, आणि ही गाय,
काय आपली
गायचं कसं काय, गाय कितीपर्यंत द्यायची काय?
ते सांगा पंच्याऐंशी हजार.
बरं, पंच्याऐंशी हजार सांगायला. ओरिजिनल आहे जर्सी?
जर्सी.
ठीक आहे. तिचं काय आहे, गाभण आहे का कशी काय?
गाभण आहे याला.
यायलाच आहे ना ही पण? किती टायमिंग आहे हिला?
तिला आता किती आठवडा नाही काढणार.
बरं, म्हणजे आठ दिवसात अं, येऊ शकते ही.
येईल
आणि दुधाला कशी काय ही?
सोळा लिटर.
सोळा लिटर चालते. पिळलेली तुम्ही?
हा.
बरं, आणि अं, अं, हिचं किती येते काय?
आता हे चौथं.
चौथं येते. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, त्यांनी गायची आणि म्हशीची दोन्ही माहिती आपल्याला दिलेली आहे. जर तुम्हाला गाय किंवा म्हैस दोन्हीपैकी कुठलीही लागत असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. तर बघू शकता मित्रांनो, ही एक जर्सीमधली दुसरी गाय आहे बाजारात आलेली. अं, या गायीचे सुद्धा मालक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलून तुम्हाला या गायीची पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. नमस्कार काका.
नमस्कार.
अं, कसे गाय किती आताची काय?
पहिलं
पहिला रस आहे का? आता काय गाभण आहे का?
हा गाव दीड महिना झालेला आहे.
दीड महिना झालाय का? मग जास्त दिवस झाला नाही अजून, दीड महिना झालाय.
नाही
बरं, काय कितीपर्यंत द्यायची?
सांगा. नाही. तीच सांगितली किंमत.
बरं, तीस हजारापर्यंत द्यायची, म्हणजे त्यात काय कमी जास्त होऊ शकतं का?
करू थोडं कमी जास्त.
बरं, त्यात ब- बघू शकता मित्रांनो, अं, गाई दीड महिना झालं भरलेली आणि तीस हजार त्यांची अपेक्षा आहे. अं, त्यात पण काही थोडंफार कमी जास्त होऊ शकतं असं ते म्हणतायत. अं, बरं काका, तुमचा फोन नंबर सांगा, म्हणजे कोणाला जर लागली गाय तर तुम्हाला फोन येईल त्यांचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आठशे चाळीस आठशे एकतीस.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी आठशे चाळीस आठशे एकतीस. बरं मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एच एफ मधली गाय आहे आणि त्यांनी फोन नंबरही त्यांचा सांगितलेला आहे. दीड महिना झाला भरलेली. जर बघायची असेल किंवा काय तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. ही अलीकडची जोड तीन लाखापर्यंत द्यायची आणि पल्याडली ती चार लाख.
तीन लाख रुपये. चार लाख.
बरं, कसं शेतीच्या कामासाठी एक नंबर, सगळ्या कामाला आणलेली, शेतीची कामं केलेली,
सगळ्या कामाला जोड्या झुपाची गॅरंटी देऊ.
मारा बिरायचा काही विषय नाही, एक नंबर.
मार्क नाही.
ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, या जोडीची किंमत तीन लाख सांगितली त्यांनी आणि ह्या जोडीची किंमत चार लाख सांगितली. तसेच ते जोडाय झुपायची आणि कामाची गॅरंटी सर्व काही देत आहेत. तर कुणाला जर शेतीच्या कामासाठी किंवा इतर कुठल्याही कामासाठी जर बैल लागत असतील तर त्यांना नक्की संपर्क करा. फोन नंबर सांगा की.
एक्क्याण्णव सेहेचाळीस चोवीस अठ्ठ्याहत्तर अकरा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस चोवीस अठ्ठ्याहत्तर अकरा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, अतिशय टॉपच्या दोन्ही पण जोड्या आहेत आणि जर कुणाला शेतीच्या कामासाठी लागत असतील तर त्यांना नक्की संपर्क करा. एक एक
झाली तिसऱ्यांदा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आजच्या बाजारात परत ह्या तीन जर्सी गाय आल्यात. तर प्रत्येक गायची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार दादा, तर काय ह्या गायबद्दल काय सांगाल?
ही आलेली गाई आता सतरा अठरा दूध आहे.
येलेली आहे, सतरा अठरा लिटर दूध आहे, खाली दहा बारा दिवसाचा खोंड आहे.
खाली कोंड आहे. दहा बारा दिवस झाले. हम्म.
बरं, आणि किती वय येते?
आता तिसऱ्यांदा खाली झाले.
तिसऱ्यांदा खाली झाली आणि दूध सतरा अठरा लिटर दूध आहे.
हम्म. दूध सतरा अठरा दूध आहे.
ठीक आहे. आणि काय किंमत हिची सांगितली?
नव्वद हजार माणसं
नव्वद हजार. कमी जास्त काय होईल?
होईल ना कमी जास्त.
बरं, ह्या ह्या गायचं ह्याबद्दल काय सांगा?
ही पहिल्या रुई.
ही पहिला रुई.
हम्म. आता ही चौथा दिवस आहे. आता आता सोळा सतरा दूध आहे.
बरं, तर येलेली येलेली चौथा दिवस आहे.
येलेले हा चौथा दिवस आहे आता.
हां,
आता सोळा एक लिटर दूध बरोबर आहे तिला.
सोळा लिटर दूध भर दिलंय.
हम्म.
आणि खाली काय आहे?
खाली कालवड आहे.
कालवड आहे. बरं, हिचं काय द्यायचं सांगा?
तिची पंच्याऐंशी हजार सांगतो.
पंच्याऐंशी. आणि हिच्याबद्दल
ही दूध लागत आहे तीन चार महिन्याची लागत आहे. पाच हा पाच लिटर दूध आहे तिला.
चार महिन्याची लागड आहे. आता सध्या पाच लिटर दूध देते या, चार महिन्याची लागड आहे.
हा सध्या पाच लिटर दूध आहे. चार महिन्याची लागत.
बरं, आणि हिचं काय द्यायचं सांगा?
तिचं चाळीस हजार सांगतो सांगायला.
सांगायला चाळीस हजार आहे,
सांगायला व्यवहाराला बसला कमी जास्त होईल.
व्यवहाराला बसलं तर कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, तिन्ही गायांची त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे सविस्तर. आणि जर कुणाला ह्या गाया खरेदी करायच्या असतील तर ह्या दादांबरोबर संपर्क करा. दादा, फोन नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव तीस पन्नास अठरा चौदा पवार.
एक्क्याण्णव तीस पन्नास अठरा चौदा. ठीक. तर मित्रांनो, तुम्ही ज्या आता तीन जर्सी गाया बघितल्या त्यांच्याच दावणीची ही एक बैलजोडी आहे आणि शेतीच्या कामासाठी बैलजोडी टॉपची आहे. तर बघू शकता, दोन्ही पण बैल झुपायला ह्याला अतिशय चांगले आहेत, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, काय नाही. आणि त्यांचीच त्यांच्याच दावणीतली ही बैलजोडी. बैलजोडीचं किती म्हणलात? बैलजोडी
चल हे वर्ष वर्ष यातले वडावे.
वर्षा वर्षाच्यातली दोन्ही पण ना, दोन्ही बडी आहेत का?
हा, दोन्ही पण. हा,
बघू शकता मित्रांनो, दोन्ही ब बडी आहेत. एक वर्षा वर्षाच्या आतलीच आहेत आणि शेतीच्या ह्याच्या कामासाठी एक नंबर आहेत.
जोडाय झोपाय काय अडचण नाही. आवता बिवताला एक नंबर.
आणि जोडाय झुपायला पण आवताला
जोडाय झोपाय काय अडचण नाही. आवता बिवताला एकच नंबर होईल. आपण जोडल्या झोपल्यात काय टेन्शन नाही त्याचं.
हा, तर त्यांच्याच दावणीतली बैल आहेत मित्रांनो ही. आणि काय ह्याची किंमत सांगितली?
दोन लाख रुपये सांगतो.
दोन लाख रुपये. व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होऊ शकतो.
कमी जास्त केलं हा यावर.
तर मित्रांनो त्यांनी फोन नंबरही सांगितलेलाच आहे आणि बैल जोडीची किंमत दोन लाखापर्यंत सांगितली. जोडाय झुपायला आवताला शेतीच्या कामाला एक नंबर जोड आहे मित्रांनो. लागला कोणाला तर त्या त्यांनी सांगितलेल्या फोन नंबरवर संपर्क करा. एक पहिला रो कालवड आहे, आता नववा महिना चालू आहे तिला. आणि हिचं मालक म्हणजे स्वतः शेतकरी ते, व्यापारी व्यापाऱ्याचा काही प्रसंग म्हणजे प्रश्नच नाही, व्यवहार बी त्यांच्याशीच होणार आहे डायरेक्ट. तर आपल्यासोबत ते आहेत, विचारू त्यांना गायबद्दल. काय सांगाल दादा?
सांगायला सांगायचे साठ हजार रुपये, बसल्यानंतर होतील कमी जास्त काय.
म्हणजे साठ हजार तुम्ही सांगायला सांगाल पण बसल्यानंतर कमी जास्त होऊ शकतं. तर मित्रांनो गायची किंमत साठ हजारापर्यंत त्यांनी सांगितली आहे. एच एफ मधली गाय आहे आणि पहिला रो आहे, नववा महिना चालू आहे. तर हे स्वतः मालक आहेत गायचे आणि त्यांनी किंमत तर सांगितलेली आहे. फोन नंबर सांगा तुमचा. नव्वद पंच्याहत्तर नव्वद अठ्ठावीस एकोणीस.
पंच्याहत्तर नव्वद अठ्ठावीस एकोणीस.
तर मित्रांनो जर कुणाला त्यांच्याशी संपर्क करून गायबद्दल अजून काय माहिती घ्यायची असेल किंवा गाय खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, तीन वासरं आहेत, पांढऱ्या शुभ्र कलरची वासरं आहेत. आजच्या या बाजारावर आलेले आहेत, त्यांचं मालक आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधून तुम्हाला या वासरांची पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. सांगाल वासरांबद्दल? तिन्ही पण आदतच दिसतात, आदत आहेत ना?
हो, तिन्ही पण आले ते.
काय शे शेतीसाठी शर्यतीसाठी
हो. काय शेतीसाठी वापरले तर चालते, त्यांना पळवायला पण वापरतात.
काय छकडीला झुपल्या बिपल्यात काय फेरं बिरं काय
नाही काय, नुसतं आपलं छकडे चालवलं.
छकडीला चालवला ह्याला मोठ्याला. बरं, किती महिन्याचा आहे हा? काय वर्षाचा आहे ना?
हे वर्षाचं आहे की. हो.
आणि काय किंमत ह्याची सांगितली?
सांगाय सांगतो पस्तीस हजार किंमत.
बरं, सांगायला पस्तीस हजार आहे, कमी जास्त होऊ शकतं.
हा,
आणि तो मधला?
मारला पण देऊ जमवून. ते सांगतो वीस हजार.
बरं, मधल्याची वीस हजार आणि बारक्याची
त्याचे काही दहा हजार.
दहा हजार.
हो.
बरं मित्रांनो बघू शकता तुम्ही, तिन्ही खोंडांच्या किमती त्यांनी सांगितलेल्या आहेत. जर खोंड कोणाला लागत असतील किंवा शर्यतीसाठी चालणारी खोंड आहेत आणि त्यांनी म्हणजे छकडीला खेळावलेली पण आहेत, तर ह्यांच्याशी संपर्क करून त्याची माहिती तुम्ही घेऊ शकता आणि व्यवहार करू शकता. फोन नंबर सांगा दादा.
बहात्तर अठरा एकोणपन्नास पस्तीस अकरा.
बहात्तर अठरा एकोणपन्नास पस्तीस अकरा.
अकरा.
तर शेतकरी मित्रांनो, तसेच शर्यत शौकीनांनो, खास करून शर्यतीसाठी किंवा शेतीच्या कामाला सुद्धा ट्रेन करायचे असतील तर चांगली खोंड आहेत मित्रांनो, संपर्क तुम्ही त्यांच्याशी करू शकता.
शर्यतीला चालेल ना बाप.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आजच्या या बाजारात ही एक गाय आलेली आहे एच एफ ची. तर त्याचे मालक आपल्या सोबत आहेत, त्याचे विचारू त्यांना त्याबद्दल. नमस्कार दादा, काय गायची काय किंमत सांगितली?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. बरं, किती वेळ येताची गाय, किती येतं झाल्यात?
चौतीस हजार.
चौथं येतं, आता चौथे बार येणार आहे. आणि किती महिन्याची गाभण आहे? गाभण नाही का, खाली आहे म्हणजे भरायला लागणार आहे. आता दुधाला कशी काय? पंधरा लिटर चालती. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, चार येताची गाय आहे, आता सध्या येलेलीच आहे गाय, दुधाला पंधरा लिटर पर्यंत चालती या. आणि त्याचे मालक बी आपल्या सोबत आहेत. तर चाळीस हजारापर्यंत द्यायची या. बरं, ते काय तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ सदुसष्ट त्र्याऐंशी त्रेपन्न.
त्र्याण्णव एकोणसाठ सदुसष्ट त्र्याऐंशी त्रेपन्न. तर मित्रांनो, गाय जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी सांगितलेल्या फोन नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. बघू शकता मित्रांनो, आजच्या बाजारातली सगळ्यात टॉपची वस्तू आपल्या सोबत आहे आणि त्याचे मालक सुद्धा आपल्या सोबत आहेत. नमस्कार काका, कसे आहे गायबद्दल काय सांगाल?
नमस्कार.
ह्या
काय दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्यांदा आहे,
त्याला वेळ द्यायला आला पाहिजे.
किती दूध?
पंचवीस रुपये
पंचवीस लिटर. आता काय भरलेली ना, व्यायला आहे का?
वेळेला आहे.
बर, किती टायमिंग आहे?
दिली का?
आठ दिवसाचं टायमिंग आहे. आणि काय द्यायची किंमत दिली का?
दिली आता.
ठीक आहे मित्रांनो, गाय मधलं दिलेली आहे, पण कसा व्यवहार झाला काका?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजाराला झाला. तर मित्रांनो, पंच्याऐंशी हजाराला या गायचा व्यवहार झालेला आहे. आणि वस्तू जर बघायची म्हणलं तर अतिशय सुंदर आणि आजच्या या किकवी बाजाराचं ठरलेलं आकर्षण अशी ही गाय आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजाराला या गायचा व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी प्रत्येक शनिवारी घेऊन येणार आहे आणि त्यासाठी आपल्या शेतकरी मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दर शनिवारच्या पूर्ण बाजाराचा आढावा आपल्या चॅनलवर मिळून जाईल.